निवडणुकीचा काळ सुरू झाला आहे. आपल्याला असं कधीच वाटत नव्हतं की आपली युती होईल, पण आपल्या नेत्यांनी एक निर्णय केला ह्या महाराष्ट्राच्या विकासासाठी, हे महाराष्ट्र पुढे नेण्यासाठी. आम्ही वेगळ्या पक्षात असलो तरी अजितदादांबद्दल प्रत्येकाला एक आदर होता, कारण काम करणारा नेता, महाराष्ट्रातले जे काम करणारे नेते आहेत त्याच्यात जर सगळ्यात आदराने नाव घेतलं जात असेल तर अजितदादांचं नाव. आणि अजितदादा असा नेता आहे की सर्वसामान्य कार्यकर्त्यांना नेता बनवणारा नेता आहे. म्हणून आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांना मला असं निश्चितपणे वाटतं की या व्यासपीठावरील सर्वजण सर्वसामान्य कुटुंबातले आहेत, पण आज एका वेगळ्या स्थानावर आपल्याला नेऊन ठेवले आपल्या पक्षाने असेल, आपल्या नेत्यांनी असेल. आणि आपल्या नेत्यांनी मिळून एक निर्णय केला की ह्या महाराष्ट्राच्या विकासासाठी आपण एकत्र येऊन काहीतरी निर्णय करायचा आणि हा महायुतीचा निर्णय केला. आणि ह्या महायुतीच्या निर्णयातनं आज आपण एकत्रित येऊन या निवडणुकीच्या सामोरं जातोय. या निवडणुकीला सामोरं जात असताना आता आनंददादांनी सांगितलं की आपल्यातले मतभेद बाजूला ठेवले पाहिजेत, मान अपमान आपण बाजूला ठेवला पाहिजे. ज्या नेत्यांनी आपल्या कशाचाही विचार न करता जनतेच्या विकासासाठी, जनतेसाठी हा एवढा मोठा निर्णय घेतलाय, या निर्णयाला सार्थ ठरवणं आपल्या सगळ्यांचं काम आहे. हे करत असताना आपण सगळ्यांनी आपले पक्षाचे काही मतभेद असतील, आपले वैयक्तिक काही मतभेद असतील, ते सोडून आजपासून सगळ्यांनी कामाला लागायला पाहिजे. आपल्या सगळ्यांना आनंदाची गोष्ट, आज शिवतारे साहेबांना आपल्या सगळ्या नेत्यांनी बोलवलं, त्यांची समजूत काढली, त्यांनी मोठ्या मनाने या सगळ्याला पाठिंबा दिला. तर माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपणही या पद्धतीने काम करावं.